वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका म्हणतात. यावर्षी शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हरतालिकेचे पूजन होणार आहे. या पूजेचे देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहे. त्यामुळे हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. Hartalika पूजा मांडण्यासाठी ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ कापडाने स्वच्छ पुसून घेतली. जिथे पाट मांडणार आहे त्याखाली पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढले. तसेच त्यावर हळदी कुंकू वाहून थोडेसे अक्षता टाकून त्याची पूजा करून घेतली. त्यानंतर त्यावर पाट मांडला व पाटावर नवीन कापड टाकून घेतले. सर्वप्रथम मी तुपाचा एक दिवा प्रज्वलित करून घेतला. त्या दिव्याची हळदी कुंकू व अक्षता वाहून तसेच फूल वाहून पूजा करून घेतली व नमस्कार केला. पाटाच्या अगदी मधोमध महादेवाची पिंड वाळूने काढली व तसेच महादेवाच्या चार बाजूला चार पार्वतीच्या सख्या व पार्वती असे वाळूने काढून घेतले. हरतालिकेची पूजा निर्विघ्नपणे पार व्हावी यासाठी मी अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. दोन विड्याचे पाने घेतली व त्यावर बाप्पांना ठेवले. हळदी कुंकू, अक्षदा, फूल व कापसाचे वस्त्र वाहून बाप्पांची पूजा करून घेतली. आता महादेवाच्या पिंडीची पूजा करून घेतली. यामध्ये पाणी व पंचामृताने महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करून घेतला. नंतर पिंडीवर गुलाल, चंदनाचा गंध व भस्म वाहिला. तसेच अक्षदा, पांढरे फूल व बेलपत्र व पांढरे कापसाचे वस्त्र वाहिले. या पद्धतीने पार्वती व तिच्या सख्या यांची देखील पूजा करून घेतली. यामध्ये सर्वात अगोदर पाणी व पंचामृताने अभिषेक केला. नंतर कुंकू व हळदी वाहून अक्षदा, फूल वाहिले व सर्वांना रंगीत वस्त्र अर्पण केले. हरतालिकेच्या मूर्तींची पूजा करण्यासाठी सर्वात अगोदर थोडेसे तांदूळ पाटावर ठेवले व त्यावर देवींच्या मूर्त्या ठेवल्या. हरतालिकेच्या मूर्त्यांना हळदी कुंकू लावून घेतले, फूल वाहिले व कापसाचे वस्त्र अर्पण केले.
त्यानंतर 2 विड्याचे पाने घेतली. त्यामध्ये खोबरे, खारीक, सुपारी, हळकुंड व बदाम घेतले व दोन्ही देवींजवळ ठेवले. तसेच देवींसाठी बाजारामध्ये सुवासिनींचा वाण भेटतो. यामध्ये बांगड्या, आरसा, वस्त्र, टिकली व केवड्याचे अत्तर होते, ते देखील मी देवींना अर्पण केले. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे महादेवाच्या पिंडीवर वेगवेगळ्या झाडांचे पाने वाहिले जातात. यामध्ये बेल, दुर्वा, अशोका, आघाडीची पाने व आंब्याची पाने तसेच इतर झाडांची पाने देखील महादेवाला वाहतात. ते मी एक एक करून देवाला वाहून घेतले. नंतर 5 प्रकारची फळे, त्यामध्ये केळी, सीताफळ, पेरू, चिक्कू तसेच सफरचंद मी देवाजवळ ठेवले. तर अशा प्रकारे मी हरतालिकेची पूजा केली. सर्व पूजा झाल्यानंतर नैवेद्य म्हणून पंचामृत अर्पण केले.
तर अशा पद्धतीने मी हरतालिकेची पूजा मांडली. तुम्हाला ही पूजा कशी वाटली तसेच हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर या चॅनेलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत.